नमस्कार. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते शेतकरी मित्रांनो, तो क्षण आता जवळ आला आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र यावेळी लाभार्थी संख्येत झालेली कपात यावर मोठा विषय होत आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, कधी जमा होणार 8वा हप्ता ते बघूया. नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधी मिळणार हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनात आहे. शेतकरी मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्याची राजकीय परिस्थिती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता राज्य सरकार डिसेंबरच्या म्हणजे याच महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या या आठवड्यात हा निधी वितरण करण्याची दाट शक्यता आहे. आता शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यांच्या संख्येत घट का झालेली आहे ते बघूया. योजनेच्या सुरुवातीला लाभार्थ्यांची संख्या मोठी होती, परंतु आता ते दिवसेंदिवस कमी होत आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार 20वा हप्ता सुमारे 96 लाख शेतकऱ्यांना मिळालेला होता आणि 21वा हप्ता हा PM किसानचा हा शेतकरी मित्रांनो 92 ते 93 लाखावर आला होता. परंतु आता नमोचा 8वा हप्ता केवळ 90,41,241 शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या कपातीचे मुख्य कारणे काय आहेत ते आपण बघूया व्हिडिओमध्ये. आता त्यामधला पहिला मुद्दा आहे की अपात्र लाभार्थी तपासणीमध्ये सुमारे 28,000 मृत लाभार्थी आढळलेले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यांचे मृत्यू झालेला आहे पण या योजनेचा ते लाभ घेत होते, आता त्यांना हा 8वा हप्ता मिळणार नाही. आता नंबर 2चा मुद्दा आहे की दुहेरी लाभ. एकाच जमिनीवर दोनदा लाभ घेणारे सुमारे 35,000 लाभार्थी यावर वगळण्यात आलेले आहे. म्हणजे जमीन तर एकच आहे शेतकरी मित्रांनो, पण त्यांना नमो शेतकरी आणि PM चे 2 वेळा पैसे जात होते, असे लाभार्थी सुद्धा यातून कट झालेले आहे. नंबर 3चा असा मुद्दा आहे की रेशन कार्ड निकष. आता रेशन कार्डावर आधारित कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला लाभ दिला जात आहे, त्यामुळे पती पत्नी दोघांना मिळणारा लाभ आता बंद होणार. राशन कार्डामध्ये पतीचे आणि पत्नीचे नाव असेल आणि दोघांच्या नावावर जर शेती असेल तर शेतकरी मित्रांनो, त्यातील एका जणालाच म्हणजे पतीला या योजनेचा लाभ मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, चौथा मुद्दा आहे की उत्पन्न कर. ज्या शेतकऱ्यांनी आयकर भरला आहे किंवा जे सरकारी सेवेत आहेत अशांना या योजनेतून बाहेर काढलेले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सरकारी कर्मचारी आहे त्यांना पेन्शन किंवा पेमेंट चालू आहे त्यांना या योजनेचा लाभ शेतकरी मित्रांनो मिळणार नाही. आता सरकारची महत्वाची भूमिका काय आहे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देऊन आर्थिक बळ देण्याचा हा सरकारचा प्रयत्न आहे. मात्र हा लाभ केवळ गरजू आणि पात्र शेतकऱ्यांनाच पोहोचावा यासाठी ही फिल्टरिंग प्रक्रिया राबवली जात आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये वेगवेगळं प्रकरण करून म्हणजे जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळेल असं सरकारचं वैशिष्ट्य आहे. यामुळे खऱ्या लाभार्थ्यांना वेळेवर मदत मिळण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची सूचना काय आहे ते बघूया. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही आपले eKYC पूर्ण केले नाही त्यांनी ते तातडीने पूर्ण करावे, अन्यथा तुम्ही 8व्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, KYC करणे गरजेचे आहे. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी असेल त्यांना नमो शेतकरीचा 8वा हप्ता मिळणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर KYC करणे अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आणखीन अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.